नमस्कार. आळते गावातील सुज्ञ मतदार बंधू भगिनीनो, होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आपल्या गावाच्या हिताने खूप हिताच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ मी मुद्दाम बनवत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावामध्ये आपल्याला एक स्वच्छ आणि सुंदर आळते जे आपण व्हिजन घेऊन चाललोय, या व्हिजनाला साथ देण्यासाठी आपल्याला प्रशासकीय फंडाची गरज आहे आणि ती फंड आपण त्या आमदारांच्या द्वारेच आपण ते पूर्ण करू शकतो आणि आपल्या स्वप्नातील स्वच्छ आणि सुंदर आळते बनवू शकतो. मित्रांनो, गेल्या पाच वर्षामध्ये राजूबाबा आवळेंना आपण निवडून दिलं होतं. त्यांच्याकडून त्या पद्धतीनं आपण फंड घेतला, जवळपास पावणे तीन कोटी रुपयाचे फंड दिला. मग तो रामलिंग रस्ता असेल, शिवतीर्थ असेल, दर्ग्यामधील हॉल असेल, मातंग समाजामधील हॉल हॉल असेल, बौद्ध समाज चालू होणारा हॉल असेल, डांबरीकरण असेल, गावातील विविध गटारी असतील, हायमास लाईट असतील, ह्या दृष्टिकोनातून आपण गावामध्ये कामं केलेले आहेत. पण मूळ उद्देश ज्या युवकांना आपण एक वाचनालय दाखवलेलं आहे, व्यायामशाळा दाखवलेली आहे, आपण एका पद्धतीनं गावामध्ये काम करायचं ठरवलंय, ते काम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात फंड लागणार आहे आणि त्या फंडासाठी म्हणून आमचा अट्टहास आहे की ह्या येणाऱ्या दमदार आमदाराला आपण निवडून द्यायचं आहे आणि राजूबाबा आवळेंना निवडून द्यायचं आहे. त्यांचं दोन नंबरचं चिन्ह आहे हात आणि त्यांना आपण जास्तीत जास्त मताधिक आपल्या गावामधून द्यायचा आहे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि या महाविकास आघाडीच्या माध्यमातून विविध त्यांनी एक पंचसूत्री योजना अंमलात आणलेली आहे आणि आणणार आहेत. आणि ह्या पंचसूत्री योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता आल्यानंतर त्या योजना राबवल्या जाणार आहेत. त्यातील प्रामुख्याने महिलांच्यासाठी दर महिन्याला तीन हजार रुपये, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी, युवकांना नोकरीची हमी, सर्व महिलांना मोफत एस टी सुविधा आणि पंचवीस लाखापर्यंत औद्योगिक औषधी विमा, ह्या दृष्टिकोनातून ह्यांचा हा अभ्यास केला असता आपल्याला महाविकास आघाडीसोबत राहायचं आहे आणि राजू बाबांना जास्तीत जास्त मताधिक्य द्यायचं आहे, जेणेकरून तालुक्यामध्ये आपलं मताधिक्य बघितलं जाईल आणि आपल्या गावाला त्या पद्धतीनं फंड देखील हक्कानं मागता येईल. म्हणून माझी तुम्हा पूर्ण गावकऱ्यांना, सुज्ञ मतदार बंधू भगिनींना एक कळकळीची विनंती आहे. राजूबाबा आमदार म्हणजे आळते गावातील सर्वसामान्य माणूस आमदार. आळते गावातील सर्वसामान्य माणूस कोणीही त्यांच्याजवळ गेला, कोणी कोणाच्याही मधल्या एजंटाची गरज नाही, कुठल्या नेत्याची गरज नाही, राजूबाबाकडून सर्वसामान्य माणूस गेला तर तुरंत फंड मिळतो. हा एक गेल्या पाच वर्षातील सूत्र आहे, ते सूत्र आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. म्हणून त्यांना जास्तीत जास्त मते द्या आणि हात चिन्हावर आपला शिक्का मारा, एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.